माय नाव ठावाय का नाही तुम्हासनी सावित्री? ठावाय तर ठाव सांगा, नाही तर नाही सांगा. म्या पोरींसाठी पहिली शाळा सुरू केली, म्या मोठी मोठी काम केली, तुम्हासना ठावाय ना. मा बाप पाटील होता. मी शिरवाड्याच्या सातारा रोड नायगाव माझं माहेर आहे. मी खंडोजी पाटलांची लेक आहे. अव समद कौतुक पुरं केलं जायचं. मी काय पण हट्ट केली की समधी पुरी केली जायची. कोणाचा काय पण प्रश्न असला की माझ्या बापाकडे यायचे. कोणी बायको नांदवली नाही तरी पण माझ्या बापाकडे यायचे. ते मी हे अव समधे तिला लट लट करायचे. मी हे लहानपणी बघायची तेव्हा मला पण वाटायचं की मी पण लोकांची सेवा करायची. माझी माय माझा खूप लाड करायची. अ, बरं, आता दुसरी सावित्री तिची कहाणी सांगणार.
माय जात्यावर बसली, मै माय जात्यावर बसली अन कशी म्हणायची बघा. नाही दहाव्याच्या चावडीला सोनाईचा दरवाजा ग सोनाईचा दरवाजा, जुन्या गादीवर राजा सावित्री लाडकी, लेक धरी बापाच्या धोतराला, लेक धरी बापाच्या धोतरा, लेक सोबती चातुऱ्या टाळ्याला कमी पडल्या बया. वा वा, आता कसं गोड वाटलंय. जेवण दिलं का नाही बरं? वा वा, आता कसं गोड वाटलं. मै माय ओवीवर मा माय माय जात्याचा ओवीवर माझं नाव घ्यायची बर का. मै माय बाजारात जायची तेव्हा मा मला सोबतीला घेऊन जायची अन्न विचारायची, पोर तुला काय खायचं आहे? तेव्हा मला जिलेबी आवडते बर का, तुम्हाला पण आवडत असेल मग जिलेबी. मी एकदा रस्त्यानं जिलेबी खात खात जात होती तेव्हा घोड्यावर एक गोरासा काय म्हणाला बघा, हे फेबी रस्त्याने काही खायचं नाही. तेव्हा मी हातातली जिलेबी फेकून दिली अन गोरा काय म्हणाला बघा, पोर लय होणार, पोर लय मोठी हुशार होणार आहे. तेव्हा मला सगळेच म्हणतात की पोर लय हुशार आहे, पोर लय हुशार. तेव्हा मला बी वाटायला लागलं की मी लयच हुशार आहे, मी लयच हुशार आहे. अन मी मोठी व्हायला आणि मी सावित्री झाले. आता मग मी सावित्री झा सावित्री झाले. आता तिसरी सावित्री तीच गोष्ट. दिवसा मारती.
दिवसामाग दिवस गेलं अन मया अन मया मख्या बापाच्या टुमन लावलं, पोरीचं लगीन उरकून टाका, पोरीचं लग्न उरकून टाका. तवा तवा इवल्या इवल्या पोरींचं लग्न व्हायचं. पाच वर्षांची हव हवर्षांची कवा कवा तर पायण्याला बारिंग बाशिंग बांधायची. ही तर लई महान संस्कृती आहे भारताची. मई मायबी मया बापाची लागायची टुमन लावायची. मया बाप बोलला, मही लेक लाखात हा हाय जो कुणी समाज सुधारक व समाज परिवर्तन असे मी म्या पोरीचं लग्न करेन. तवा मया बापानं ज्योतिबाशी लग्न करून दिलं.